हॅलो मी ऍडव्होकेट शिवाजीराव जाधव बोलतोय राम राम सर बोला विनंती करायला फोन केला यांना राजूभाईला मदत करा आमदार साहेब हो साहेब करूत पण कोणत्या मुद्द्यावर करायचं ते एकदा सांगा काय झालं काय तुम्हाला अडचण नाही काय अडचण म्हणजे मराठा मुद्दा आहे आरक्षणचा एवढा मोठा साहेब शेतकऱ्याचा मुद्दा आहे सोयाबीनला हा त्याच्यापुर उलट तुम तुम सर तुम्ही तुमच्या वेळेस मागच्या वेळेस तुम्हाला सर मराठवाड्यात सगळ्यात जास्त आत्महत्या शेतकऱ्याच्या सरकारचं काय सांगायला तुम्ही तुम्ही स्वतः एवढी सुज्ञ आहेत की आम्ही तुम्हाला बोलू शकत आहेत दुसऱ्यापेक्षा शेतकऱ्यासाठी काय केले सर सांगा ना काय केलंय शेतकऱ्यासाठी काय केलंय सोयाबीनचा भाव सांगा सर मागच्या दहा वर्षाखाली सोयाबीनला किती होता सहा हजार होता आता काय मार्केटवर सरकारचं पूर्ण कंट्रोल कसं सर कंट्रोल नाही आता कंट्रोल नाही ना सर एक मिनिट एक मिनिट थांबा कापूस का कोण आहे सर मग तेलाचे भाव हे आयात कसे केले सर ते कापूस कापूसच्या गाठी आयात केल्या एवढ्या असं कसं म्हणायला सर तुम्ही केलंय का नाही आयात शेतकऱ्या जेव्हा कापूस विकायला आणतात तेव्हा एकदम तुम्ही गाठी आयात करता कापसाचे भाव पारता परत म्हणता सरकारला निवडून द्या कसं सर असं कसं सर पहिले कुणाला कळत नव्हतं आता सगळं प्रत्येक जण हुशार झालेला आहे सर सगळं कळते कोणत्या गोष्टी काय होल्यात काय नाही अंतरवाल्याचा लाठी चार्ज आहे सर हे कसं विसरता येईल मराठ्यांना त्याच्यावर सर छगन भुजबळ आहे कोणा हिशोबा न सर फडणवीसला मुख्यमंत्री करायला सांगा तुम्ही आता मराठ्यांना एवढ्या आता सर आपल्या आपल्या आप वसमत वसमत तालुक्यातले सर एक आहे का ना एक वसमत तालुक्यातले एवढ्या लोकांवर गुन्हे दाखल झाले कोणता माग घेतला सर गुन्हे दाखल मराठा आंदोलनातला काय केलं सरकारचा किती चूक आहेत सर कसं म्हणाले तुम्ही परत यांना निवडून हे करा आया, आया, सर आमची एक विनंती आहे सर तुम्ही एक मिनिट ऐका तुम्ही एवढे शोध नाही तुम्ही तरी लोकांना फोन करू नका सर एवढी विनंती एक एक सांगतो तुम्हाला सर सगळं माहिती आहे एक एक गुन्हा मागे घेतलेला नाही सर चारशे चारशे दाखल केली सर काल काल परवा गुन्हे दाखल झाले म्हणून त्याच्यामध्ये तुम्ही एवढे तज्ज्ञ येतात तुम्हाला आम्हाला आम्ही सांगायची गरज नाही सर तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती येतात बोला बोलान तुमचं सगळं ऐकून घेतो त्याच्या नंतर आमच्या प्रश्न उत्तर द्या तुम्ही फक्त वकील आहे हो आहेत सर तुमचं आम्ही काम केलेलं आहे मागच्या विधानसभेला जेव्हा तुम्ही सुरुवातीला अपेक्षा होते का सर सुरुवातीला अपक्ष होते का सुरुवातीला तेव्हा काम केलेलं आहे सर जे गुन्हे असतात ना सरकारच्या हातात नसतात काही गुन्हे असं कसं सर सरकारच्या हातात नसतं सरकार एका दिवसात असं कसं म्हणाले हातात नसतं सर पंधरा जाती कोणाला विचारून घेतल्या सर आरक्षण मध्ये कोणाला विचारून घेतल्या सर मग मराठ्यातून जेवढी जे काय सरकारच्या हातात नाही तर मग पंधरा जाती गेल्या कशा मनात ते तर सांगा ना सर, सर काही गुन्हे असे असतात एकदा गुन्हा दाखल झाला की वापस घेता येत नाही असं कसं घेता येत नाही साहेब बाकीच्या माफ होतात सगळे होते मग मराठ्यांची केवढी काय अलर्जी कोर्टात ते ट्रायल करावंच लागतंय बरं आरक्षणचे काय शब्द नसतात आरक्षणचा काय विषय आरक्षणचा गुन्हे ठीक आहे मराठी आपण समर्थ आहेत गुन्हे दाखल झाले तरी हे करायला हे करायला सांगतो तुम्हाला आरक्षणाचं उत्तर देतो गुन्ह्याच तर तुमच्या गुन्हे तर आता ते बळजबरीने दाखल करायचे लक्षात या आलेच काहीच नाही फक्त आमदारांना थातूर मातूर पत्र दिलं सर एक एस पीला आणि त्याच्या उपर सुद्धा सगळ्या सगळे गुन्हे जशा दशा आहेत त्या पत्राचं काही नाही काहीच नाही कुठंच काही नाही तर त्याच्यानंतर चार्जशीट दाखल झाली म्हणजे त्या आमदाराला किंमत नाही का सर त्याच्या पत्राला किंमत नाही का तुम्ही बोलून बोला की बोला की एखादा गुन्हा दाखल केला एफ आय आर दाखल केला कंप्लेंट म्हणजे एकदा की ते सोसायटी आपलं जनरल पब्लिक आणि तो गुन्हेगार असा असते ते त्या कंप्लेन तक्रारदाराने वापस घेतली तर काही ठिकाणी घेता येत नाही त्याची तक्रार वापस अशी काही गुन्हे सीआरपीसी मध्ये आहेत बर याच्यात सरकारचं काही चालत नसतं ठीक आहे सर चालत नाही एक मिनिट बरं ठीक आहे ते झालं नंबर दोन आरक्षण चाल तुमच्या समोर द्याला याला देणार नाही तुम्ही दांडेगावकर देणार आता आणि दांडेगावकर सर सर एक मिनिट दांडेगावकर विषय नाही विषय आहे भाजप आणि सुवर्ध सरकार यांना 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 निवडून द्यायचं नाही म्हणजे नाही राजकारण करायला राजकारणाचा विषय राजकारण तर सर तुम्ही करायला तुम्ही करायला सर राजकारण असं म्हटलं तर सर तुम्ही पाच वर्ष साहेब मतदारसंघात अजिबात नाहीत तुमचा कोणाशी संपर्क नाही काय नाही आणि त्याच्यावर तुम्ही असे इन्स्ट्रक्शन द्यायला म्हणजे सर चुक आहे सर तुमचं तुम्ही आता एवढे एवढे मोठे माणसं आहेत सर तुम्ही तुम्हाला आम्ही बोलू शकत नाही आरक्षण दिलं नाही शरद पवार एवढा मुख्यमंत्री असताना या फडणवीस न तुमच्या आरक्षण दिलं हायकोर्टात टिकविला आणि त्या उद्धव ठाकरेंना ना सुप्रीम कोर्टात कोणा मुख्यमंत्र्यांना उद्धव ठाकरेचा विषय तुम्हाला मराठा आरक्षण दिलं त्याला तुम्ही कशामुळे हे कराले तुम्ही तिथं तुम्ही कायदा हातात घेतला एक तर त्याला गोटे मारले ते सगळं हे होतं मग पोलिसांनी केलं तिथं का सरकारनं सांगितलं पोलिसाला मारा म्हणून आमच्या बहिणीचे डोके फुटले याच काहीच नाही पोलीस काय त्या पोलिसाला शिक्षा होईल ना तर एक मिनिट सस्पेंड केलं ना आशुतोष तुमचं सरकार प्रत्येक ठिकाणी सरकार असतंय का बरं ठीक आहे तुम्ही बोलले आता मला बोलू द्या आशुतोष कुंभकोणी हा सर कोण आहे यांना सरळ सरळ स्पष्ट सांगितलं की मला फडणवीसांनी आरक्षण मराठा आरक्षण बाजू बाजू मांडण्यापासून रोखले आता हे वकील असेल सर याची तर बाजू माहीत असणार आहे तुम्हाला काहीतरी चुकीचं तुम्ही चुकीचं ऐकलं बरं ठीक आहे तुमचं तुम्हाला मत आहे धन्यवाद धन्यवाद